या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, At Post Marathi मी gaurav mankar तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी सध्या नागपुरातील परसोडी येथील मैदानावर आहे आणि या ठिकाणी बच्चू कडू यांचा mahaelgar आंदोलन सुरू होत आहे आणि मी त्या आंदोलनस्थळी आलेलो आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी, दिव्यांग बांधव आलेले आहेत आणि त्यांना सर्वांचा बच्चू कडूच्या आंदोलनात सपोर्ट आहे. खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी झालेली आहे. अनेक शेतकरी हे घरून चटणी, भाकर, कच्चा चिवडा चिवडा घेऊन आलेले आहेत. सोबतच राहण्या खाण्याच्या वे वस्तूसुद्धा सोबत घेऊन आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी सर्व शेतकरी आलेले आहेत आणि हे सर्व शेतकरी वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत आणि ते स्वतः इथं येऊन इथं आल्यानंतर स्वतः जेवण करत आहेत. त्यांनी घरून भाकरी आणलेल्या आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, हे सर्व शेतकरी इथे जमलेले आहेत. आपण या सगळ्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. आपण भाकरी वगैरे घेऊन आले, कुठून आले?
अमरावतीवरून, वलगाव गावात.
अमरावतीवरून, वलगाव, अमरावती. काय कधी निघाले तुम्ही? किती लोक आले आहेत सोबत?
आम्ही सकाळी सहाला निघालो. आम्ही बारा तेरा लोक आहोत.
तेरा लोक आहेत.
हो, स्व स्वतःच्या घरून आलो, स्व खर्चाने.
सर्व भाकरी वगैरे घेऊन किती दिवसासाठी आले आहेत?
इथं मुक्कामी आहो. मग जिथपर्यंत बच्चू हटणार नाही तिथपर्यंत आम्ही हटणार नाही इथून.
काय मागण्या?
मागण्या शेतीमालाला भाव, सोयाबीन, कपाशी आणि तूर ह्या मालाला भाव, संत्र्याला भाव, दिव्यांग, मच्छीमार, अपंग म्हणजे सगळ्याच्या पूर्ण मेंढपाळ ह्या मागण्या पूर्ण आम्ही हटणार नाही इथून.
हा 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 मेंढपाळ. हा. पण आंदोलन एका दिवसाचं आहे, आंदोलन जर लांबलं तर काय?
नाही नाही आंदोलन लांबलं तरी चाललं, सहा महिने चालत चालत आम्ही इथं मुक्कामी राहणार. हे आंदोलन आहे.
त्यामुळे सरकार म्हणते ना, सरकारची आज मीटिंग सुद्धा आहे, ते बोलले की आंदोलन मागं घ्या, आम्ही निर्णय घेतो.
एक नंबर सरकार बोगस हे झालं. हे बच्चू म्हणतं कापा म्हटलं, मी तर म्हणतो बामणं उडवा याच्या घरी दिले मुख्यमंत्र्यासहित सगळे येले नेते येले कापा म्हटलं भाऊन.
हा
मी तर म्हणतो बामणं उडवा याच्या घर, बामद्या भाऊन मी उडवतो. कोणता मंत्री उडवायचा, कोणता आमदार उडवायचा आहे तर मी तयार आहो.
आम्ही तो
हो, तीनशे पासष्ट दिवस आम्ही राबराब राबतो, तर भाऊसाठी आम्ही साल सहा महिने राहतो तू आता.
बोला तुम्ही. हा, इथेच राहणार.
हा, इथंच राहणार, हटणार नाही तू,
मी काय म्हटलं, माझ्या सायकल शेती आहे, दोन बोर आहे, संत्रा शेती आहे, जो साहेब पिकलंच नाही काही, काही पिकलं संत्रा पुरं खाली गळले.
काय तुमचं काय म्हणणं? हा हा हा. आता तुम्ही सगळे बच्चू कडून सोबत जोपर्यंत ते इथं आहे तोपर्यंत सर्व राहणार.
सहा महिने भाऊ न म्हणा हे कापा, हे बा मी काय म्हणतो, भाऊ न म्हणा हे कापा, मी कापतो.
सर्व कारखाना संघ आणला आम्ही. आटा तांदूळ सर्व बांधकाना सोबत आणलेला आहे आम्ही.
हा
किती किती दिवस राहायची तयारी आहे आमची.
हा,
हा,
सहा महिने.
हटणार नाही.
सगळं सोबत घेऊन.
हटणार नाही सर्व.
तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले?
मी अचलपूरून आलो.
अचलपूरून आले, बच्चू भाऊच्या मतदारसंघातून.
हा, बच्चू भाऊच्या मतदारसंघातून.
इकडे काय म्हणणं आहे तुमचं सांगा, बोला.
बच्चूभाऊच्या नेतृत्वामध्ये जो लढा आम्ही लढत आहोत तो आम्ही शेतकऱ्याच्या हक्कासाठी लढत आहोत. आम्ही कुणाचा पर्सनल लढा लढत नाही, कुणा जाती धर्मासाठी, पंथासाठी किंवा आरक्षणासाठी आम्ही हा लढा लढत नाही. आमच्या हक्काचा जो दाम आहे, आमच्या हक्काचं जे मूल्य आहे, आमच्या हक्काचा जो अधिकार आहे, ते अधिकार मिळवण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. उत्पादन खर्चानुसार भाव भेटावा ही आमची एक परिपूर्ण मागणी आहे. आणि ज्या शेतकऱ्यावर कर्ज आहे, वर्षानुवर्षे जे कर्ज आहे, या शेतकऱ्याच्या कर्जामधून आमचा बळीराजा मुक्त झाला पाहिजे, हा आमचा एक उद्देश आहे. आणि सोयाबीन आहे, कापूस आहे, हे जे हमीभाव आहेत, या हमीभावाच्या कमी दराने जवळजवळ सोयाबीन पंधराशे ते दोन हजाराच्या भावाने खरेदी केल्या जात आहेत आणि कापूस कमीत कमी दोन दोन हजारापेक्षा कमी भावाने खरेदी केल्या जात आहे. ही जी आमच्या शेतकऱ्याची जी गळचेपी आहे, ही गळचेपी कुठेतरी थांबली पाहिजे, म्हणून हे आम्ही बच्चूभाऊच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे आंदोलन उभं करीत आहोत. याविषयी
यावेळची नुकसान भरपाई भेटली का तुम्हाला? नाही भेटली. त्यांना नुकसान भरपाई पण भेटली नाही. आता कर्जमाफीची मागणी.
भाऊसाहेब, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला कुठल्याही गोष्टीचं भान नसताना, कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यावर लक्ष न देता पोकळ आश्वासन देत असतात. दोन हजार चौदामध्ये दोन हजार चौदामध्ये पाशा पटेलच्या नेतृत्वामध्ये पंकजाताई मुडे सॉरी पंकजाताई मुंडे आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदाच्या अगोदर जे आंदोलन उभं केलं होतं की प्रत्येक शेतकऱ्याला सोयाबीनसाठी सात हजार रुपये, कापसाला दहा हजार रुपये, तुरीला आठ हजार रुपये असे आम्ही भाव देऊ म्हणून आम्हाला आश्वस्त केले होतं. विदर्भ वेगळा म्हणून त्यांनी सांगितलेला होता, परंतु ही सगळी आश्वासने पोकळ झालेली होती. गेल्या पाच वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा गेल्या पाच वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा फक्त आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांसाठी भाव देऊ आणि कुठलीही समिती नेमली की त्याचा आम्ही अभ्यास करत आहोत, अभ्यास करत आहोत, अभ्यास करत आहोत, असे अभ्यास करता करता त्यांनी पाच वर्ष काढले आणि अभ्यास झाल्याच्या नंतरही कुठल्याही प्रकारची आम्हाला हमीभाव मिळालेला नाही. उलट हमीभावापेक्षा दोन हजार रुपयांनी सोयाबीन चार हजार रुपयांनी कमीत कमी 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 रुपयामध्ये खरेदी करण्यात आलेला आहे.
नाही, सरकारने सांगितलं आहे की आज सुद्धा एक मीटिंग घेणार आहे बोलले होते आणि त्यामध्ये आम्ही निर्णय घेऊ, तुम्ही आंदोलन मागे घ्या अशा संदर्भातले बोलले आहे.
आमचा मुख्यमंत्र्यावर आणि त्या मुख्यमंत्र्याच्या सरकारवर थोडाही विश्वास नाही. दिल्लीच्या बॉर्डरवर तेरा महिने राकेश टिकैत यांच्या अंतर्गत कंटिन्यू त्यांनी मोर्चा चालवलेला होता. त्यांना त्यांच्या जवळपास तेरापेक्षा जास्त बैठका झालेल्या होत्या, तरी त्या बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांना बेनिफिट मिळालेलं नव्हतं. आता आमच्या केंद्र सरकारवर आणि राज्य सरकारवर कोणत्याही प्रकारचा विश्वास राहिला, झिरोसुद्धा विश्वास राहिलेला नाही. याचं कारण असं की गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी फक्त अभ्यास करतो म्हणून सांगितलं, अडीच वर्षामध्ये त्यांनी फक्त गुवाहाटी, इकडले पक्ष फोडणे, तिकडले पक्ष फोडणे एवढंच काम केलं आणि अजूनही आमच्या शेतकऱ्याला हमी भावाप्रमाणे भाव मिळालेला नाही. कारण पाच हजार होता, सहा हजार होता, त्या पाच हजारापेक्षा आमच्या पडे आमच्याकडे असे काही बिल आहे, काही काही शेतकरी आहे की त्यांना पाचशे रुपये भाव मिळालेला आहे, काही असे शेतकरी आहे का त्यांना फक्त हजार रुपये भाव मिळालेला आहेत. आमची एक सोयाबीनची बावीस किलोची बॅग आम्ही पस्तीसशे रुपयेमध्ये घेतो आणि एक क्विंटल सोयाबीन आम्ही पाचशे ते हजार रुपयामध्ये विकतो. हे काय करायचं नेमकं? आम्हाला काँग्रेसच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारची जी एस टी मिळत नव्हती, कुठल्याही प्रकारची जी एस टी आकारल्या जात नव्हती. गेल्या पाच वर्षामध्ये अठ्ठावीस पर्सेंट जी एस टी त्यांनी आकारलेली होती. हे आमचे एक लुबाड आहेत, आमची लूट आहे, व्यवस्थेने केलेली शेतकऱ्यांची लूट आहे. त्यानंतर जवळजवळ नऊ टक्के स्टेट गव्हर्नमेंट, नऊ टक्के सेंट्रल गव्हर्नमेंट असे अठरा टक्के आमच्याकडून जी एस टी वसूल केलं जात होतं. दोन हजार चौदाच्या अगोदर कुठल्याही प्रकारची जी एस टी नव्हती, परंतु मुख्यमंत्री देव देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये आणि नरेंद्र मोदींच्या काळामध्ये ही सगळी लूट चाललेली आहे.
बरोबर,
कुठलाही शेतकरी समाधानी नाहीत, कुठलाही शेतकरी श्रीमंत बनलेला नाही, फक्त अडाणी अंबानी सारखे शेतकरी फक्त श्रीमंत बनलेले आहेत, तेच फक्त लोक मोठे बनलेले आहेत, बाकी सगळे लोक श्री गरीब बनलेले आहेत. आणि यामागचं एक मुख्य कारण असं आहे, तोडाफोडा आणि राज्य करा.
ठीक.
जसं ब्रिटिशांच्या काळामध्ये तोडाफोडा आणि राज्य करा ही जी वृत्ती राबवली होती, तीच वृत्ती आजच्या काळामध्ये राबवली जात आहे. सगळ्या बळीराजाला, सगळ्या शेतकऱ्याला जाती, धर्म, पंथ, आरक्षण याच्यामध्ये विभागला गेलेला आहेत आणि स्वतःचं मस्त राज्य करत आहे. आम्हाला कुठलाही समृद्धी महामार्ग नको आहेत, आम्हाला शक्तिपीठ मार्ग नको आहेत, आम्हाला आमच्या हक्काचा न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला हक्क मिळाला पाहिजे आणि उत्पादन खर्चानुसार आम्हाला भाव मिळाला पाहिजे. जेव्हा आम्हाला उत्पादन खर्चानुसार भाव मिळेल तेव्हा या देशाचा विकास विकास होईल आणि जेव्हा देशाचा विकास होईल अख्ख्या जगाचा विकास होईल. आणि मी सावलीवाघ म्हणजे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील सावलीवाघ हे गाव आहे.
कुठून आले तुम्ही? कुठून आले? काय नाव तुमचं?
माझं नाव अशोक बोरकुटे.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही काय काय बोलणार आहे, काय दाखवताय, काय
या व्हिडिओ बा दहा वर्षा अगोदरचा व्हिडिओ आहे फडणवीसचा.
सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही.
त्यावेळेस पाच हजार सोयाबीन होता, आता तीन हजार रुपये.
आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, याकरता पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी.
त्यावेळेस दहा हजार रुपये कापूस होता, आता सात हजार रुपये खपून आला. डीएपीचं पोतं पाचशे रुपयाचं भेटे.
हे देवेंद्र फडणवीसांचं जुनं भाषण आहे जे आता शेतकरी या ठिकाणी दाखवत आहे. इकडून कुठून आले तुम्ही? कुठून आले?
हा मुख्यमंत्री महाराष्ट्राले कलंक लागलेला आहे. दोन हजार चौदा पासून शेतकऱ्याच्या कोणत्याच मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहे. कास्तकार आता मराले लागला आहे. आता आम्ही माराले आलो आहे. कारण काय, आम्हाला आता याच्याबद्दल झालेले आहे, माराले आलो आहे. आम्ही मरणार नाही आता.
हा,
आता येणले माराले आलो आहे.
आता आत्महत्या करायची नाही, आता
आत्महत्या करायचीच नाही आता, येणले मारायचंच आहे आपल्याला.
आता आम्ही स्वतःहून मरणार नाही, आता मारल्याशिवाय वापस जाणार नाही.
हा.
आमची कर्जमाफी करा, आम्ही आता वापस जाण्यासाठी नाही म्हणजे नाही.
भाव द्यायचा आहे का नेपाळ सारखी परिस्थिती आणायची आहे?
सरकार सरकार विरोधामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश मोठ्या प्रमाणावर दिसतोय. सांगा, बोला.
हा,
नेपाळ सारखी परिस्थिती आणायच आहे.
या महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे अजितदादा पवारांनी काँग्रेसच्या काळामध्ये सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा केलेला आहे आणि ह्याच घोटाळा देवेंद्र फडणवीस बाहेर काढणार होता आणि त्याला चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंगच्या नावाखाली त्यांना जेलमध्ये टाकू होता. पण तोच आज तोच अजित पवार साहेब, त्याच अजित पवार साहेबांनी सत्तर हजाराचा घोटाळा केल्याच्या नंतर आता सत्तेमध्ये बसलेले आहेत. सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर एक त्या अजित पवाराला जर तुम्ही त्याचं जर तुम्ही जर पूर्ण सिंचन घोटाळा आहे तो जर सिंचन घोटाळा घोटाळा जर बाहेर काढला किंवा तो जर वसूल केला तर अख्ख्या महाराष्ट्राचं कर्ज माफ होईल. आणि अख्ख्या महाराष्ट्राचं एका फक्त मंत्रालयामधून कर्ज माफ झालं तर उत्पादन खर्चाचा भाव दिला तर आम्ही या सरकारला आणि या व्यापाऱ्याला आम्ही आमचं कर्ज देऊ आणि त्याला सुखी समाधान ठेवण्याचा प्रयत्न करू.
हा हो हो बिलकुल बिलकुल. बोला, काय म्हणता?
भाई और बहनो हा शब्द मोदी साहेबांचा आहे.
हा हा
तर अ, मोदी साहेबांनी एक अ, वाराणसीमध्ये भाषण दिलं होतं की सत्तर हजार कोटीचा जो घोटाळा झाला आहे, डायरेक्ट नाही बोलले होते, एक आदमीने सत्तर हजार कोटी का घोटाळा किया.
हा हम्म हम्म
जसं हा शब्द म्हटला तसं अजित पवार साहेब गठबंधन केलं.
हम्म नाही,
आज ते सत्तर हजार कोटी श- जे पैसे आहे तीन वर्षामध्ये चार कोटी झालं असतं, पण शेतकऱ्यांचे तुम्ही चार पैसे तुम्ही आता जे आता शेतकऱ्यांचं जे कर्जमाफी करू शकत नाही आहे.
कुठून आल्या तुम्ही?
मी अ, चंद्रपूर जिल्ह्यातून आलो आहे.
चंद्रपूर जिल्ह्यात.
हो.
आता या ठिकाणी भरपूर वेगवेगळ्या ठिकाण आले. बोला, काय म्हणता?
आम्ही मरणार नाही आता.
हा हा
पहिले ह्याला मारू, थोडे लावून द्यायला पहिले, मग तुला बांध कोळे तुला अर्ध कापतो आम्ही.
हा
बघ
सर सर अतिवृष्टी देतो म्हणून सर जाहीर केलं होतं, तरी सर फक्त मोजक्याच लोकांना अतिवृष्टी जमा झाली आणि बाकीच्यांना अतिवृष्टी सुद्धा जमा नाही झाली.
हा
यावर्षी काळी दिवाळी केली. सो स्वतः मी बघितलं, एका पत्नीने आपल्या पायातले जोडवे ठेवून दिवाळी साजरी केली. या सरकारला लाज वाटायला पाहिजे आणि यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. आम्ही पाच लाख लोक शेतकरी आज इथं आम्ही आलेलो आहोत आणि कर्जमाफी घेतल्याशिवाय ह्या नागपुरातून आम्ही जाणार नाही.
कर्जमाफी आणि मालाला भाव, स्वामीनाथन आयोगानुसार मालाला भाव द्या.
ह्या आमची हक्काची लढाई आहे.
म्हणजे आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकरी जमा झालेला आहे, याचा अर्थ हा
सोयाबीनला भाव नाही.
सर दोन हजार तेरामध्ये सर स्व दोन हजार तेरा बारा तेरामध्ये सर स्व खताचं पोतं जे साडेसातशे सहाशे रुपयाला होतं ते आज अठराशे ते दोन हजारला घ्यावं लागतं आम्हाला. डी ए पी दहा सव्वीस सव्वीस याचं पोतं सर तेव्हा आणि म्हणजे सतरा सातशे रुपयाचं पोतं आता सतराशेला घ्यावं लागते. हा, आणि आमच्या
म्हणजे आता तुम्ही सगळे लोक जोपर्यंत कर्जमाफी भेटत नाही तोपर्यंत जाणार नाही. बच्चा कोणासोबत आहे? हा
सबका साथ सबका विकास.
हा
सर सर दोनशे रुपये मजुरी आता पाचशे रुपये झाली.
सबका विकास है.
शेताला मजूर भेटत नाही, आम्हाला माणूस भेटत नाही आणि सर्व माग घेऊन आम्हाला स्वस्त पाचशे रुपये क्विंटल सोयाबीन गेलं माझं आणि सव्वीस हजार रुपये मला हार्वेस्टरला काढायला लागला. फक्त चाळीस हजार रुपयाला दोन दोन लाख रुपये खर्च आहे. सांगा आम्ही काय करू? आत्महत्या नाही करून शेतकरी काय करण सांगा तुम्ही.
हा, मोठ्या प्रमाणावर इथे शेतकरी आलेले आहेत, काय बोलणार?
हा, मी राजकारणामध्ये फक्त पाच वर्ष फक्त राजकारणी सेवा करतात. राजकारणामध्ये राजकारणी फक्त पाच वर्ष सेवा करतात आणि आयुष्यभर त्यांच्या पेन्शन चालू असतात. आणि ह्या बिनाकामाच्या जर पेन्शन जर आपण बंद केल्या आणि त्या पेन्शनसाठी पेन्शन जे मिळतात, एक्स्ट्रा पेन्शन जातात, ते जर आपण शेतकऱ्यासाठी दिल्या तर त्याचा बेनिफिट आपल्या सर्व शे- शेतकऱ्याला होईल, त्याचा बळीराजाला होईल. म्हणून माझं देवेंद्र फडणवीस विनंती आहे की जे काही आता खासदार आमदार आहेत, जे पेन्शन घेत आहेत, त्यांचे पुन्हा पेन्शन बंद करावे आणि जो काही तो उर्वरित पैसा आहे तो सगळा पैसा त्यांना देण्यात यावा.
सर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एकवीस लाखाचा बेड, सर आम्ही खाली झोपतो आणि त्याला एकवीस लाखाचा बेड काय सर, त्याला सोनं लावून आहे मागून सांगा ना सर.
हा
लाज वाटायला पाहिजे ना त्याला, लाज.
हा दुसरी गोष्टची.
ठीक आहे.
छत्र छत्रपतीच्या नावावर छत छत छत्रपतीच्या नावावर चौदा करोडची ॲडव्हर्टाईज होते.
हा,
छत्रपतीचं धोरण काय आहे का शेतकऱ्याच्या देठाला धक्का लागला नाही पाहिजे. हे तर अख्खं पीक खायला तयार निघाले. हे कोणती?
बरोबर. हा, मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा आक्रोश या ठिकाणी दिसत आहे आणि जोपर्यंत कर्जमाफी भेटत नाही तोपर्यंत हे सर्व शेतकरी इथून हटणार नाही, तोपर्यंत बच्चू कडूंच्या सोबत आहे. सहा महिने लागले तरी चालतील, परंतु हे सर्व शेतकरी इथे लागाय राहायला तयार आहे. या सर्व शेतकरी या शेतकऱ्यांच्या संतप्त भावना या ठिकाणी आहेत, आपण जाणून घेतल्या. याशिवाय इतरही काही शेतकरी आहे किंवा त्या पेंडॉलमध्ये काही शेतकरी आहे तिथे आपण जाणार आहोत. सर्व लोक तोपर्यंत तुम्ही At Post Marathi बघत राहा. धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you sir.